हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल मस्त अशी कुरकुरीत शेव कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं मी तिखट लसूणी शेव बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, इथं मी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, त्यासोबत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथं आल्याचा तुकडा घेणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या किंवा नाही घेतलं तरीही चालेल. आता हे सगळं बघा, यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला छान असं याचं पेस्ट बनवून घेणार आहे. बघू शकताय, या पद्धतीने मी याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता मी हे डायरेक्ट असंच वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही पेस्ट छान अशी गाळून घेऊ शकता आणि नंतर वापरू शकता. तर इथं शेव बनवण्यासाठी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी छान चाळून घेतले. त्याचसोबत अर्ध्या वाटी इतकं मी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त बेसनची सुद्धा शेव बनवू शकता. पण थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यामुळं काय होतं, आपली शेव बघा छान मस्त कुरकुरीत होते. त्यामुळं अगदी थोडंसं मी तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. त्याचसोबत 2 ते 3 चमचा इतकं कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घातलं आहे. याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये बघा चवीपुरतं मीठ, त्याचसोबत अगदी अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्याचसोबत 1 ते 1.5 चमचा इतकं मी घरगुती साठवणीचं लाल तिखट घातलं आहे. त्याचसोबत अगदी थोडंसं मी काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेली पेस्ट होती ती पेस्ट यामध्ये घातली. याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बघा अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं पीठ लगेच पातळ होतं. त्यामुळं अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याची छान कणिक मळून घ्यायची. बघू शकता या पद्धतीने मी मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती बघा झाकण ठेवून मी 15 ते 20 मिनिटासाठी याला असंच साईडला ठेवून देणार आहे. तर 15 ते 20 मिनिट झालेत, यावरचं झाकण काढलंय. आता यावरती बघा अगदी 1 चमचा इतकं मी तेल टाकतीये. तेल टाकून परत एकदा बघा याला छान असं व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचंय. बघू शकताय शेवचं बघा कणिक मळताना अगदी पातळ मळायची नाही किंवा अगदी घट्ट नाही, या पद्धतीची इथं कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकताय. आता माझ्याकडे बघा शेव बनवण्यासाठीचा इथं माझ्याकडे हा साचा आहे. बघू शकताय शेव बनवण्यासाठी या पद्धतीचा साचा वापरायचा आणि या पद्धतीचा माझ्याकडे शेवगा आहे. बघा शेव बनवण्यासाठी तुमच्याकडे ज्या पद्धतीचा शेवगा असेल तुम्ही तो वापरा. तर बघा आमच्याकडे तर शेव बनवण्याचा जो साचा असतो त्याला शेवगा म्हणतात. बघा तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा शेव बनवताना या कणकेमधला मी थोडासा गोळा बघा हाताने छान असा व्यवस्थित मळून घेतलाय आणि तो गोळा बघा या शेवग्यामध्ये व्यवस्थित असा भरून घेतला आहे. आता यावरती झाकण ठेवले बघा. तोपर्यंत इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालंय का नाही हे बघण्यासाठी बघा यामध्ये मी अगदी थोडासा या शेवच्या पिठाचा गोळा घालतीये, बघू शकताय. हा गोळा लगेच तेलात वरती येतो, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता हा गोळा मी साईडला काढून घेते. आता आपल्याला यावरती शेव बनवून घ्यायची आहे बघा. शेव बनवताना बघा मी या पद्धतीने तेल गरम आहे आणि गरम तेलावरतीच बघा आपल्याला या पद्धतीने शेव छान अशी पाडून घ्यायची आहे, बघू शकताय. मस्त शेव यावरती पाडून घेतली. आता झाऱ्याने बघा मी वरच्या साईडने सुद्धा या शेववरती बघा छान असं तेल पसरवून घेते, बघू शकताय. मी अगदी हलक्या हाताने बघा दुसऱ्या साईडला ही शेव व्यवस्थित अशी पलटून घेते. या पद्धतीने बघा मी दोन्ही साईडनी शेव बघा अलटून पलटून घेऊन मस्त अशी अगदी मीडियम गॅसवरती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. पहिल्यांदा बघा शेव बनवणं म्हणजे शेव फ्राय करताना पहिल्यांदा मी तेल कडकडीत असं गरम करून घेतलं होतं. त्यानंतर मीडियम गॅसवरती इथं मी शेव छान अशी सोडून घेतलेली आहे, बघू शकताय. इथं मस्त अशी आपली दोन्ही साईडनी मस्त अशी शेव फ्राय झालेली आहे. शेव मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सेम त्याच पद्धतीने बघा मी राहिलेली शेवसुद्धा बनवून घेणार आहे. त्यासाठी बघा आपला जो शेवगा आहे त्यामधलं जे आतलं राहिलेलं पीठ होतं ते पीठ मी साईडला काढलं. त्यानंतर आपलं शेवसाठी बनवलेलं जी कणिक आहे त्या कणकीला बघा अगदी पाण्याचा हात लावून घेतला आणि पाण्याच्या हाताने त्याचा छान असा गोळा बनवून घेतला आणि तो गोळा बघा या शेवग्यामध्ये मी व्यवस्थित भरून घेतला आणि त्यानंतर बघा याची शेव व्यवस्थित अशी पाडून घेतली आहे, बघू शकताय. मी सेम त्याच पद्धतीने आणखी एक शेव पाडून घेतलेली आहे. आता ही शेवसुद्धा बघा मी मस्त अशी अलटून पलटून घेऊन दोन्ही साईडनी मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर बघा तुमच्याकडे जर शेव बनवण्याचा यापेक्षा सुद्धा बघा छोटी जाळी असेल तर तुम्ही याची शेव बघा लहान मोठ्या आकारात तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा, जर तुम्हाला अगदी म्हणजे लहान शेव हवी असेल तर तुम्ही यापेक्षा छोटा साचासुद्धा वापरू शकता. बघू शकताय मस्त अशी मी अलटून पलटून घेऊन शेव मस्त फ्राय करून घेतीये. इथं आपली झटपट अशी मस्त कुरकुरीत शेव बनवून तयार आहे. तर बघा या पद्धतीने तुम्ही सुद्धा बघा मस्त अशी झटपट लसुणी शेव बनवू शकता. बनवायला अगदी सोपी आहे आणि 4 ते 5 साहित्यामध्ये बनवून तयार होते.
तर शेव बनवताना बघा कधीही यामध्ये खायचा सोडा वगैरे वापरायचा नाही, नाहीतर काय होतो सोडा वगैरे घातला तर शेव लगेच नरम पडते बघा, त्यामुळे यामध्ये सोडा वापरायचा नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही शेव बनवली तर बघा 15 ते 20 दिवस ही शेव बघा आरामात मस्त अशी कुरकुरीत राहते. तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये बघा ही शेव छान अशी स्टोअर करून ठेवू शकता. तर इथं तयार आहे आपली मस्त अशी कुरकुरीत लसूणी तिखट शेव. जर तुम्हाला बघा यामध्ये लसूण किंवा तिखट वापरायचं नसेल तर तेही ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर तुम्हाला आजची ही शेवची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने बघा शेव घरी नक्की बनवून बघा, बनवायला अगदी सोपी आहे. त्यासोबतच बघा मस्त पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा परफेक्ट होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.